नमस्कार मंडळी, आज आम्ही चाललो एका, मी रेडी आहे.
बघू शकता मग.
तो विठ्ठल कुठून येतो मंडळी? तो विठ्ठल तुमच्या आणि आपल्या हृदयातून येतो.
नमस्कार मंडळी, आज आम्ही चाललो एका स्पेशल शोला, जो माझा, म्हणजे मी एकदाच गेले, पण माझा मला आवडलेला बेस्ट बेस्ट शो होता तो. तर आम्ही चाललो आहे त्या शोला. सगळी तयारी करतात, मी पण तयारी करते, ड्रेस घालणार आहे. आणि मी नेहमी ठरवायचे की मी जेव्हा तयारी करेन तेव्हा व्हिडिओ करेन, पण असं कधी झालंच नाही. मी नेहमी गाडीत बसल्यावर मला आठवायचं, हा चला चला व्लॉग करायचं आहे, पण आज मी आधी केला आहे व्लॉग. चलो. ओके, तर असं काहीतरी मी तयार झालेले आहे छान. मग अशी थोडंसं स्टोरेज कमी पडलं, म्हणजे फुल झालं होतं, त्यामुळे मी बंद केला. पण आता माझं असं काहीतरी लुक आहे, मी रेडी आहे. रिपोस्ट, अभंग रिपोस्ट असं नाव आहे त्या शोचं. त्या शोसाठी आम्ही चाललो. दीदी पण रेडी आहे. टिकली नाही लावलीस, टिकली नाही लावली आणि दिस is my चप्पल.
कानातले नाही घातले.
हो, thank you so much. चला तर.
काय नंबर काय सीटची?
एक 20, 21, 22.
बघू शकता मग तुम्ही.
नाही.
मला लई काम आहे.
चला, इथे सांगून जरा.
आम्ही फायनली आलोय. कसं वाटतंय दीदी तुला?
चांगलं दिसतंय.
पूर्ण व्लॉग बनवणार आहे, बाकीच्यांचा विचार न करता. असा नाही करणार, असा.
मग कर ना.
पण ते जेव्हा करतात ना, तर तो म्हणजे तो जो त्यांचा पार्ट आहे की ते बोलतात मग आपल्याला बोलतात, ते बोलतात आपल्याला, मी ते वाला शूट करणार आहे.
मी केलं एंट्रीला जे लावलंय सगळ्यांना.
त्यांनी तिथूनच माहोल क्रिएट केला की हां बाबा, असं काहीतरी आहे.
छान वाटतंय.
ए, चिंटू.
हो, बरोबर. ही रंगत म्हणजे केवळ ताल, सूर आणि शब्दांचा संगम नाही, तर ही एक जुगलबंदी आहे.
फक्त दोनच गोष्टीमुळे झालेलं आहे. हे फक्त दोनच गोष्टीमुळे शक्य झालेलं आहे. एक म्हणजे देवामुळे आणि दुसरं तुमचं आमच्यावर असलेल्या प्रेमामुळे. आणि त्यामुळे लिहिलेलं आहे की देव चारही दिशा, प्रेम चारही दिशा.
देवचारी ही दिशा भक्ती रस जरा चाखा, प्रेमचारी ही दिशा भक्ती रस जरा चाखा, प्रेम पाहाया आलो
म्हणा विठ्ठल, बोला विठ्ठल, पहावा विठ्ठल, ऐकावा विठ्ठल, म्हणा विठ्ठल. कोकणात काय गाण्याचे क्लासेस सुरू झालेत काय? सगळे सगळे इतके सुरात कसे काय गातात? परत एकदा, ठीक आहे. फक्त यावेळी काय करायचं, आपला उजवा हात दिसतोय तो हवेत दाखवायचा सगळ्यांना. तुम्हाला लवकर लवकर ये बात. आणि तोच उजवा हात आपल्या डावीकडच्या हृदयावर ठेवायचा आहे. उजवीकडचा नाही आहे ना कोणाला? Just to confirm. आता म्हणायचं, ठीक आहे. म्हणा विठ्ठल, बोला विठ्ठल, पहावा विठ्ठल, ऐकावा विठ्ठल, म्हणा विठ्ठल. व्हायब्रेट होतंय की नाही? व्हायब्रेट होतंय याचा अर्थ तो विठ्ठल कुठून येतो मंडळी? तो विठ्ठल तुमच्या आणि आपल्या हृदयातून येतो. त्यामुळे अशा हृदयात विठ्ठल असलेल्या हृदयात आपला जन्म झालाय, या मातीत आपला जन्म झालाय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीत, या संतांच्या मातीत आपला जन्म झालाय. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.
मनी नाही मनी नाही.
पाचशे लोक मला पैसे नाही देत. तू देतो कसं मला पैसे? राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.
प्रेमचारी ही दिशा भक्ती रस जरा चाखा, प्रेमचारी ही दिशा भक्ती रस जरा चाखा, प्रेम पाहाया आलो इथं चिपळूणला. चल सखे चल सखे पंढरीला, चल सखे चल सखे पंढरीला, चल सखे चल सखे पंढरीला, चल सखे चल सखे पंढरीला. पंढरीची वारी तुका म्हणे हरी हरी, पंढरीची वारी तुका म्हणे हरी हरी, पंढरीची वारी तुका म्हणे हरी.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left.